तारदाळ सेवा सोसायटी नंबर 1, 2 या संस्थेचा राहूल आवाडे यांना जाहीर पाठिंबा. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना तारदाळमधून वाढता पाठिंबा मिळत आहे. यामध्ये तारदाळ विकास सेवा सोसायटी नंबर 1 व सेवा सोसायटी नंबर 2चे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ यांनी महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना आपला पाठिंबा संस्था कार्यालयात जाहीर केलाय. सदर पाठिंब्याचे पत्र माणगाव सरपंच राजू मगदूम यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतात राहुल आवाडे यांनी केलेल्या विकास कामाबाबत समाधान व्यक्त केले. यावेळी प्रसाद खोबरे, यशवंत वाणी, भीमराव बन्ने, जयप्रकाश भगत, सूर्यकांत जाधव, chairman Bharat Chougule, vice chairman Mahadev Chopde, chairman Mahesh Patil, vice chairman Deepak Pawar, Balgonda Patil, Pramod Chougule, Kumar Chougule, Sandeep Khot, Babaso Patil, Ashok Jadhav, Bhauso Waske, Vasant Chougule, Satish Narmade, Vijay Chougule, Suresh Bhagat, Sadashiv Khot, Ramesh Narmade, Ashok Chougule, Subhanna Salunke, Babaso Kamble, Raosaheb Mangsule, Girish Shirdhone, Deepak Khot, Ashok Patil, Sheetal Magdum, Virendra Patil, Prakash Patil यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी व महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांचं अतिशय सुंदर काम आपल्या या गावामध्ये झालं, विधानसभा मतदारसंघामध्ये झालं, तसंच आमच्या ह्या तारदाळ गावामध्ये सुद्धा झालं. आणि या निमित्त आता ते विधानसभेला उभारलेले आहेत, तरी आमच्या तारदाळ नंबर 2चे सगळे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक यांच्या वतीनं मी त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
बद्दल सर्व संस्थेच्या वतीनं चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक सगळ्याच संस्थेचं या ठिकाणी आवाडे साहेबांना पूर्ण पाठिंबा जाहीर करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.